भुसावळ शहराला लागून असलेल्या एम I D C परिसरामध्ये झाडाझुडपांना लागली आग. एम I D C परिसरातील एका कंपनीच्या जवळ असलेल्या झाडाझुडपांना आग लागल्याने या आगीने रौद्र रूप धारण केले होते. अग्निशमक दलाने शर्थीचे प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवले. जळगाव जिल्ह्यात भुसावळ येथील एम I D C परिसरात झाडाझुडपांना आग लागल्याची घटना ही घडलेली असून अवघ्या काही वेळात आगीने हे आपले रुद्ररूप धारण केले. मोठ्या प्रमाणात आगीचे लोण हे हवेत दिसू लागले. बघणाऱ्यांची गर्दी या जवळपास फार मोठ्या प्रमाणात जमा झालेली होती. अनेक कंपन्या या परिसरात आपला व्यवसाय, आपले प्रोडक्शन काम करत असतात, त्यामुळे यांच्यात देखील या आगीची भीती भरली गेली होती. सदर आगीमुळे संपूर्ण परिसरामध्ये खळबळ माजली होती. या आगीची माहिती मिळायला खेपीच अग्निशमक दलाने घटनास्थळी दाखल झाले व शर्थीचे प्रयत्न करून ही संपूर्ण आग आटोक्यात आणली व या आटोक्यात आणल्यामुळे मोठा अनर्थ टळला.
हां.
नगरपालिकेमध्ये फायरमॅन डिपार्टमेंटमध्ये फायरमॅन म्हणून मी कार्यरत आहे.
हं, हं.
तर आम्हाला कॉल आला.
कशामुळे लागली आग काय?
कॉल आल्यानंतर तिथं सांगण्यात आलं की एम I D सीमध्ये आग लागलेली आहे. कंपनीच्या आजूबाजूलाही परिसरात केर कचऱ्याला आग लागलेली आहे.
हं,
आम्ही गाडी घेऊन तिथून निघालो. निघाले असताना इथं येऊन बघतो तर आग म्हणजे आगीचं रूप जास्त होतं.
हं.
त्या टायमाला आम्ही फायर डिपार्टमेंटला कॉल करून आमची दोन गाड्या आम्ही एक्स्ट्रा बोलवून घेतलेल्या होत्या.
हां, हां.
नंतर इथं आल्यानंतर आम्ही आमच्या कांदा होजरीलने आम्ही आग आटोक्यात आणली. आधी मागून विझवली, नंतर गाडी आत आणून आतली आग विझवली, नंतर ह्या दुसऱ्या शेडजवळची आम्ही आग विझवली.
हं, हं,
आमच्या टोटल गाड्या इथं तीन आलेल्या होत्या. दोन फायर पंप होते आणि एक आमचं पाणी टँकर होतं.
हं.
या सर्वांचा वापर करून आम्ही इथली सर्व आग विझवल्यात विझवण्यात आली.
नेमकं कोणती कंपनी, नाव काय कंपनीचं काय?
ही ग्राफाईट ग्राफाईट आहे, म्हणजे इथं ग्राफाईट बनते, राहुल ग्राफाईट. इथं ग्राफाईट निर्मिती होते.
हां, हां. ग्राफाईट म्हणजे काय?
ग्राफाईट ही काय म्हणतात त्याला आपलं ग्राफाईट हे नो का नाही नाही केमिकल नाही आहे,
केमिकल आहे काय? हां.
सेलची पावडर.
सेल पावडर असते.
सेल हां.
हां, त्याची
कच्चा माल बनतो.
अच्छा.
कच्चा माल आहे तो तिथे नि निर्मिती होते यांची.
हां, हां. हं.
तर अशा पद्धतीने आम्ही आटोक्यात आणलेली आग आहे आग आहे.
फक्त.